मंडळी, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे सध्या कधीही न थांबणारं रणांगण झालंय. म्हणजे सध्या ते एका उकळत्या भांड्यासारखं आहे. जरा झाकण सैल केलं की उकळून वर येतं. आज एक समाज रस्त्यावर उतरतो, उद्या दुसरा समाज मोर्चा काढतो आणि सरकार एका बाजूला आग विझवतं, तोवर दुसरीकडे नवीन ज्योत पेटलेली असते. आता बघा, मराठा आरक्षणाचा वाद अजून थंड झालेला नाही आणि आता Banjarा समाजानंही मोठी मागणी पुढे केली आहे. त्यांना सुद्धा आता ST आरक्षण हवं, नाहीतर तेही रस्त्यावर उतरणार आहेत. विशेष म्हणजे Hyderabad Gazette नुसार मराठा आरक्षण दिलं जाणार आहे हे नक्की होताच आता Banjarा समाजानंही Hyderabad Gazette नुसारच आम्हाला अनुसूचित जमाती म्हणजे ST प्रवर्गातून आरक्षण लागू करावं अशी मागणी लावून धरली आहे. त्यासाठी त्यांनी उपोषणाचा सुद्धा इशारा दिलाय. आता हा मुद्दा बाजूला राहिला, पण Hyderabad Gazette आणि Banjara समाज यांचा नेमका संबंध काय? मराठा आरक्षणाचा एक निर्णय सरकारला आणि महाराष्ट्रातील सामाजिक स्थितीला कसा जड जाऊ शकतो? विरोधकांकडून कसं याचं राजकारण केलं जात आहे? फडणवीसांनी OBC आरक्षणाला धक्का लागणार नाही असं तर सांगितलं, मात्र खरंच तसं होईल का? या सगळ्या प्रश्नांवर सविस्तर भाष्य आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. मंडळी, सुरुवात करूया मूळ मुद्द्यापासून. मराठा आरक्षणासाठी सरकारनं हैदराबाद गॅझेटियर लागू केलं. त्या गॅझेटमध्ये कुणबी या नावाचा उल्लेख आहे आणि त्यावरून मराठ्यांना OBC आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला. यावरूनच OBC समाज, मराठा समाज आणि सरकार अशी तिरंगी लढत सध्या महाराष्ट्रात सुरू आहे. किंबहुना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय की मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र दिलं जाणार नाही, तर ज्यांच्याकडे खऱ्या नोंदी असतील त्यांनाच प्रमाणपत्र दिली जातील. त्यामुळे ओबीसींवर अन्याय होणार. मात्र तरी देखील ओबीसींचा तिढा सुटलेला नाही. असं असतानाच एक नवा ट्विस्टच आपल्याला यात दिसून येतोय, कारण त्याच Hyderabad Gazette मध्ये आणखी एक मोठा उल्लेख आहे, तो म्हणजे Banjara समाजाचा. Banjara समाज सध्या NT मध्ये आहे, मात्र Hyderabad Gazette मध्ये बंजारांच्या लोकसंख्येचाही उल्लेख आहे. त्या आधारे Banjara समाजाचा समावेश आता अनुसूचित जमाती म्हणजे ST प्रवर्गात करावा आणि बंजारांना ST मधून आरक्षण द्यावं अशी मागणी होती. Hyderabad Gazette मध्ये Banjara समाजाची लोकसंख्या ही 1,72,300 असल्याचा उल्लेख आहे. किंबहुना ज्या Hyderabad Gazette मध्ये मराठा समाजाला नोंदींनुसार कुणबी प्रमाणपत्र दिलं जात आहे, त्याच गॅझेटमध्ये Banjara समाजाचा आदिवासी जमात म्हणून उल्लेख करण्यात आलाय. त्यामुळे या नोंदींच्या आधारे Banjara समाजाला अनुसूचित जमाती म्हणजे ST प्रवर्गातून आरक्षण लागू करण्यात यावं. त्यामुळे आता Banjara समाजानं सरकारला विचारलंय की मराठ्यांना गॅझेट लागू होत असेल तर आम्हालाही त्याच धर्तीवर ST आरक्षण द्या. बरं, Banjarा समाज ही मागणी फक्त कागदावर करत नाहीये, तर थेट धर्मगुरू जितेंद्र महाराज, मंत्री संजय राठोड, हरिभाऊ राठोड यांसारख्या नेत्यांनी मैदानात उतरून स्पष्ट केलंय की आमचं आरक्षण मिळालं नाही तर आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करू. म्हणजे हे आता केवळ समाजाचं नव्हे तर मोठ्या नेत्यांचं प्रेशर पॉलिटिक्स बनलंय. पण या मागणीचा सर्वात मोठा फटका कुणाला बसणार? तो म्हणजे ओबीसी समाजाला. कारण आधीच मराठ्यांना ओबीसी कोट्यात आरक्षण देण्यावरून प्रचंड नाराजी आहे. छगन भुजबळ, प्रकाश शेंडगे यांसारखे नेते वारंवार सांगतायत की हे आरक्षणाचं राजकारण ओबीसींचं नुकसान करणार आहे आणि जर Banjarा समाजालाही ST आरक्षण मिळालं तर ओबीसी समाज अजूनच आक्रमक होणार. इथं जरा मागे फिरून पाहायला हवं. 90च्या दशकात मंडळ आयोगानंतर देशभर आरक्षणाचं राजकारण कसं बदललं हे आपण पाहिलं. महाराष्ट्रात मराठ्यांचं वर्चस्व कायम होतं, पण ओबीसी, दलित, आदिवासी यांचेही हक्क मजबूत होत गेले. त्यावेळी असलेल्या सरकारांनी नेहमीच एक सूत्र पाळलं, आरक्षण दे पण इतरांचा हिस्सा कापू नकोस. पण आता जे घडतंय ते वेगळं आहे. मराठ्यांना जागा मिळवून देताना ओबीसींना धक्का लागेल का, हा प्रश्न सतत उपस्थित होतोय. त्यात Banjara समाजाचा ST आरक्षणाचा मुद्दा जोडला गेला तर सामाजिक संतुलन ढासळण्याची शक्यता आहे. कारण हा फक्त समाजाचा प्रश्न नाही, तर हा सरळ सरळ निवडणुकीचा मुद्दा आहे. महाराष्ट्रात मराठा समाज हा मतदार म्हणून सर्वात मोठा आहे. सरकारला त्यांना खुश ठेवणं भाग आहे, पण त्याचवेळी ओबीसी मतदारसंघही तितकाच निर्णायक आहे. भाजपचं संघटन मुख्यतः ओबीसींवर टिकलेलं आहे. भुजबळांसारखे नेते त्यावर दबाव टाकतायत आणि आता Banjara समाज जो विदर्भात आणि मराठवाड्यात प्रभावी आहे, त्यालाही जर दुर्लक्षित केलं तर निवडणुकीच्या समीकरणात मोठा फटका बसू शकतो. म्हणजे सरकारसाठी ही तलवार धारदार सुरीवर चालण्यासारखी परिस्थिती आहे. मराठ्यांना खुश करा तर ओबीसी नाराज, ओबीसींना शांत करा तर मराठे पुन्हा रस्त्यावर. आणि आता बंजारा, धनगर, मारवाडी, ब्राह्मण असे समाजही आवाज उठवायला लागले तर सरकार कोणाचं ऐकणार? आज Banjara समाज उठलाय, पण उद्या धनगरांनीही ST आरक्षणासाठी मोर्चा काढला तर? आधीच धनगर समाजाचं आरक्षणाचं प्रकरण कोर्टात प्रलंबित आहे. मारवाडी, ब्राह्मण यांसारख्या समाजांनी सुद्धा आरक्षणावरून नाराजी दाखवायला सुरुवात केली तर महाराष्ट्रातील जातीय तणाव कुठल्या थराला जाईल हे सांगणं अवघड आहे. याचा अर्थ एकच की आरक्षणाचा मुद्दा आता सामाजिक हक्कांपुरता मर्यादित राहिलेला नाही, तर तो थेट राजकीय अस्त्र झालाय. फडणवीस म्हणतात ओबीसींचं आरक्षण अबाधित राहील, पण लोक विचारतात ते कसं शक्य आहे? आरक्षणाचं गणित मर्यादित आहे, एकाला दिलं तर दुसऱ्याला कमी करावं लागणारच. अशा परिस्थितीत विरोधकांसाठी ही सुवर्ण संधी आहे.
काँग्रेस, राष्ट्रवादी, उद्धव ठाकरे यांना एवढाच मुद्दा हवाय की सरकारनं आरक्षणाचा बट्ट्याबोळ केला. आता कल्पना करा, महापालिका दारात आहेत आणि हा पुढच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांचा दरवाजा आहे. अशा वेळी समाज समाजानं रस्त्यावर येणं म्हणजे सत्ताधाऱ्यांसाठी मोठं संकटच म्हणावं लागेल. एकंदरीतच सगळं चित्र बघितल्यावर एकच प्रश्न उरतो की सरकार कोणाला खुश करणार आणि कोणाला नाराज करणार? कारण इथं प्रत्येक निर्णय हा निवडणुकीतील निकाल ठरवू शकतो. आज Banjarा समाजानं मागणी केली आहे, उद्या धनगर रस्त्यावर उतरले, तर परवा ब्राह्मण मारवाडींचेही मोर्चे निघाले, तर हा संघर्ष फक्त आरक्षणापुरता राहणार नाही, तर महाराष्ट्राचं संपूर्ण राजकारण ढवळून निघणार आहे. तुम्हाला काय वाटतं, Banjarा समाजाला ST आरक्षण द्यावं का? OBC समाज यावर कधी शांत बसेल का? की हे सगळं फक्त निवडणूक जवळ आली की पेटवलेलं राजकारण आहे? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर ही कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा TyachKayMaharashtra.